नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. Ashvini chitalkar ह्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आजचा टॉपिक आहे देव आणि चर्च. तर चर्चमध्ये आणि देवामध्ये काय फरक असतो, तर तेच मी तुमच्यासाठी टॉपिक घेऊन आलेली आहे. चर्चमध्ये आणि देवामध्ये काय फरक असतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, मला एवढं सांगायचं आहे की देव हा एकच आहे, भले तो चर्चमध्ये असू दे किंवा मंदिरात असू दे. मग लोकांनी एकमेकांविषयी विचार, मन शांत किंवा विश्वास हा सर्वात मोठा गुरु आहे. तर मला हेच म्हणायचं आहे, चर्चमध्ये पण देवच आहे, मंदिरात पण देवच आहे. आणि खरं बघितलं तर देव कुठं आहे हे माणसांना माहीत नाही आहे. 100त 10 लोकांनाच देव कुठं आहे हे माहीत आहे. आजकालची भावना खूप वाईट आहे. मनुष्य हा प्राणी आहे किंवा मनुष्य आहे हे पण कुणाला माहीत नाही आहे. मनुष्यामध्ये बघायला गेलं तर देवच आहे. खरं सांगायला गेलं तर आपल्या घरात देव आहेच. ते म्हणजे कोण ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. पण मी टॉपिक तुमच्यासाठी काय आहे, मी तुम्हाला मिस नाही करणार किंवा दिशाभूल नाही करणार. फक्त मला हेच सांगायचं आहे, चर्च आणि मंदिर याच्यात फरक काय आहे. तर चर्चमध्ये जसं की प्रार्थना करतात, बायबल स्टडी असते, जसं की सॉन्ग किंवा सॉन्ग वगैरे नाही म्हणू शकत, प्रभू परमेश्वराची आराधना किंवा गीत वगैरे हे असे गातात. जसं की प्रभूची प्रार्थना, स्तुती, आराधना हे करणं खूप इम्पॉर्टंट असतं. तर मग मला हेच म्हणायचं आहे. आणि मंदिरात काय करतात? मंदिरात काय करतात? दिवा लावतात, पाया पडतात, प्रार्थना करतात. मग तुम्ही सांगा, चर्चमध्ये पण प्रार्थनाच करतात आणि मंदिरात पण प्रार्थनाच करतात. ज्याला कळालं त्यालाच कळालं, कुणालाही कळू शकत नाही ही गोष्ट. मी म्हणत नाही आहे की मला त्यातलं ज्ञान आहे, पण जेवढं माझ्या बुद्धीला पटतं किंवा माझे विचार काय आहेत ते मी तुमच्या पुढं मांडलेले आहेत. आपण काय म्हणतो, देवाला तू प्रार्थना कर. मग तसंच चर्चमध्ये काय बोलतात की तुम्ही प्रार्थना करा, तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देव देईल. मग मंदिरात काय म्हणतात की तुम्ही प्रार्थना करा, जे पाहिजे ते देईल. समजलं? मग अशा असतात काहीतरी आपल्या चर्चमध्ये आणि किंवा मंदिरामध्ये? हे प्रत्येक एक अनुभवी व्यक्तीच सांगू शकते. जसं की मी मंदिरात पण जात होते आणि चर्चमध्ये जात आहे. तर जसं की आपल्या महाराष्ट्रांमध्ये सगळेच त्योहार एक्सेप्ट म्हणजे हे करतात ते आपण साजरे करू शकतात ते. जसं की दिवाळी आली, जसं की हर एक जसं की नाताळ वगैरे हे कोण सेलिब्रेट करतं? नाताळ हे सेलिब्रेट करतात की ॲक्च्युली चर्च ख्रिसमस हे मनवतात. मग चर्चमध्ये ख्रिसमसमध्ये काय मनवलं जातं किंवा दिवाळीमध्ये काय केलं जातं? दिवाळीमध्ये जसं की घरोघरी दिवे लावलं जातात किंवा आपल्या आयुष्याचं घर सजवलं जातं किंवा हर एक ख्वाब असतात प्रत्येक लोकांचे. तसंच दिवाळीमध्ये हर एक विश मागितली जाते. कुठं महालक्ष्मी पुजतात त्या दिवशी, जसं की आपल्या घरी महालक्ष्मी येते असं म्हणतात. तसंच चर्चमध्ये ज्या दिवशी आपण ख्रिसमस असतो त्याच दिवशी प्रार्थना करतात वगैरे आणि असं विश बोलतात की प्रार्थना करून असं विश बोलतात की ॲक्च्युली ह्या वर्षी आम्ही चर्चमध्ये किंवा एक वर्ष आम्ही असं करू, आम्ही तसं करू, म्हणजे एक विश बोलली जाते. जे असेल ते तुमच्या मनात विश बोलले जाते. फॉर एक्झाम्पल, कुणाचं लग्न होत नसेल तर ते लग्नाची विश बोलतात, कुणाचं घर नसेल तर घराची विश बोलतात, कुणाला जॉब नसेल तर जॉबची विश बोलतात. हे असं विश असतं. जसंच आपण महाराष्ट्रांमध्ये आणि चर्चमध्ये बोललं जातो. मग मला हे सांगायचं आहे, तुम्ही सांगा बरं, काय वेगळा नेम आहे किंवा काय वेगळं आहे? काहीच नाही. विश्वास हा विश्वास असतो. आपण एका देवावर जर विश्वास ठेवला तर विश्वास ठेवणं खूप जरुरी आहे. मग मला हेच म्हणायचं आहे, विश्वास ठेवा, हर एक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल. जसं की मी नाही सांगू शकत तुम्हाला माझ्या विश काय आहेत किंवा माझ्या विश काय होत्या, ड्रीम काय आहेत. तर हर एक माझं स्वप्न, ड्रीम वगैरे पूर्ण झालेलं आहे. म्हणून माझं पूर्ण पूर्ण माझा मनाचा ताबा किंवा माझ्या शरीराचा ताबा जे आहे ते मी माझ्या परमेश्वरावर सोपवलेला आहे. म्हणून मी माझ्या परमेश्वराला धन्यवाद देते. जसं की माझ्या मनात तर एकच देव असे आहे, तो मंदिरात पण देवच आहे आणि चर्चमध्ये पण तोच देव आहे. म्हणून एवढं मी नाही हे करू शकत की फॉर एक्झाम्पल जसं की तुम्ही लोक म्हणता की चर्चमध्ये गेल्याच्यानंतर कास्ट चेंज करतात का? नाही, कास्ट चेंज नाही करत आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ इथंच थांबवते.
आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या जर व्हिडिओला मला चांगलं रिस्पॉन्स आलं, सबस्क्राईब, लाईक वगैरे वाढले, तुम्हाला टॉपिक जर आवडलं असेल तर मी नक्कीच ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. पण प्लीज जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत जाईल काय आहे काय नाही आहे. हर एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करेल, कारण की मी पण आज 2 वर्षापासून यूट्यूबवर काम करत आहे, पण मला यूट्यूबचं न पेमेंट न लाईक, शेअर, सबस्क्राईब. हे लोक जे उघडे वगैरे नाचतात, जेणेकरून काही पण खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं करून दाखवतात, त्या लोकांना लाईक बघा, शेअर बघा, सबस्क्राईब बघा. आणि जे लोक प्रामाणिक आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, ते लोकांना ते पायमागं खेचतात, त्यांना लाईक पण नाही करत, सबस्क्राईब पण नाही करत. तर त्यासाठी सांगते, मनाला वाटलं तर शेअर सबस्क्राईब करा, नाहीतर एनिवेज नो प्रॉब्लेम, तुमच्या हातात आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.